नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, एक दिग्रस शहरातील सामाजिक कार्यकर्ता शेख लाल शेख चांद, शेख लाल शेख चांद हा बरेच दिवसापासून कार्यकर्ता आहे, सामाजिक कार्यकर्ते आणि त्यांचं फ्रूटचं दुकान आहे. त्यांनी सध्या स्टेट बँक जवळ लिंबू सरबत टाकलेलं आहे. लोन घेतलेलं आहे त्यांना बँकेकडून. लोन लोन घेऊन त्यांनी जनसेवा करत आहे तो एका माध्यमातून, जनसेवा करत आहे तो एका माध्यमातून, जनसेवा करत आहे तो एका माध्यमातून. पहिले लोक पानपोळी टाकत होते, यांनी आता लिंबू सरबतच्या माध्यमातून जनसेवा करत आहे. त्यांचे त्यांचे तो मोबदला घेत आहे, परंतु वाजवी मोबदला घेत आहे. मेहनत करत आहे तो, मेहनतीनं निडळीचं कमावत आहे तो, निडळीचं कमावत आहे, कोणाला लुबाडत नाही, फसवणूक करत नाही. त्याला म्हणतात निष्ठावंत कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता. ते शेख चांद, शेख लाल, शेख लाल, शेख लाल नावाचा कार्यकर्ता आहे. त्यांचे वडील शेख चांद आहेत. त्यांचे तीन भाऊ आहेत, तो तिन्ही भाऊ सामाजिक कार्यकर्त्यासारखे काम करतात आणि जे त्यांचा व्यवसाय आहे तो व्यवसाय करतात, प्रामाणिक व्यवसाय करतात. त्यापैकी हा मोठा आहे शेखलाल. ह्या स्टेट बँक जवळ यांनी लिंबू सरबतचं दुकान खोललेलं आहे. त्यांच्या त्यांना अवश्य एकदा भेट देण्याचे भेट द्यावे असे त्या सर्वांची इच्छा आहे.
श्री शेखलाल भाऊ यांनी जनतेच्या सेवेसाठी निंबू सरबत चालू केले, तर याबद्दल श्री शेखलाल भाऊ यांची राय काय आहे बुवा?
हां हो. माझं म्हणणं असं आहे का हे मी जेव्हा चालू केलं, मी असं सांगण्यात येतो की मी समजा आता उन्हाळा, हे उन्हाळा लागल्याच्या आधी म्हणजे उद्या उन्हाळ्यात थोडंसं एक महिना झाला होता, त्याच्यानंतर मी हे सरबत चालू केलं. हे उन्हाळ्यात म्हणजे बा लोकांना थंडावा गारवा आला पाहिजे, हे सरबत आम्ही चालू केलं म्हणजे जनतेच्या सेवेसाठी.
जनतेच्या सेवेसाठी.
जनताला बा काहीतरी बा उन्हाळ्याचं असं काही लागलं पाहिजे, थंडावा गारवा मिळाला पाहिजे. या थंड्याच्या सरबतमुळे जीवाला काहीतरी सुख शांती सुकून भेटलं पाहिजे बुवा. त्यानिमित्त आम्ही सरबत चालू केलं. हे दुकान आमच्या दिग्रस शहरामध्ये प्रत्येक दुकानात सरबतचे, थंड्याचे, लस्सीचे, ज्यूस वगैरे सेंटर लागलेले आहे.
आणि समोर बँक सुद्धा आहे.
हां, स्टेट बँक इथं सुद्धा आहे. इथं स्टेट बँकमध्ये
स्टेट बँकचे कर्मचारी व साहेब लोक बोलतात का तुम्हाला?
हो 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 बोलतात ना ते, उलटं सरबत पितात ते. उद्घाटन त्यांनी केलेलं आहे.
अच्छा,
हा, उद्घाटन त्यांनी स्वतः लोन देऊन, हा लोन दिलेलं आहे त्यांच्यासाठी, लोन पन्नास हजार लोन दिलेलं आहे.
लोन दिला तुम्हाला? किती दिलेला आहे? हां.
का बा काहीतरी तुम्ही धंदा वाढवा, एक दोन सोडून दोन बिझनेस सुरू करा, छोटे मोठे धंदे चालू करा.
हां.
हातगाड्यावाल्याला लोन दिलेलं आहे त्यांनी, मला सुद्धा पन्नास हजार दिलेला आहे.
हां.
मी त्यांचा कार्यकर्ता आहो, सामाजिक कार्यकर्ता आहो आणि शिवसैनिकसुद्धा आहो.
बर.
मी लक्ष्मीनगरमध्ये राहतो, प्रभाग लक्ष्मीनगर, खाजेबाबा रोड.
ते माझे मी स्थानिक आहो आणि शहरामधला आहो.
हो, स्थानिक निवडणूक सप्टेंबर महिन्यात आता घेत आहे, त्याच्याबद्दल.
हां हां आता तसं दिग्रस निवडणुका स्थानिक असो, स्वराज्य असो का नगरपालिका असो, ते हे निवडणुका आता ऑगस्टमध्ये कोर्टानं जाहीर केलेलं आहे. आता या निवडणुका झाल्यानंतर माझं असं म्हणणं आहे का आमचे डिग्रसचे सर्व लोकांना बा नवीन हे उजाड आलेलं आहे. जे म्हणजे जे नगरसेवक जे खाली बसलेले होते जे ते आता ते उभे राहणार आहे.
ते उभे राहणार आहेत.
तर माझं म्हणणं असं आहे का नवीनला संधी द्या, नवीन युवकाला संधी द्या आणि गोरगरिबाला एखादा नगरसेवक बनवा.
या नवीनमध्ये तुम्ही उभे राहणार का?
हो, आता समजा आमचे भाऊ समजा भाऊनं विचार केलं, संजय भाऊ राठोडने समजा माझ्यावर समजा विश्वास ठेवला का मी तर त्यांच्यावर विश्वास ठेवतो. त्यांनी अगर मला म्हटलं का लढतो का तर मी तर तयार आहो, सक्षम आहो, वार्डाची सेवासाठी आहो. याच्या आधी मी म्हटलेलं आहे का वार्डाची सेवा आमची झालेली नाही, दुसऱ्या मेंबरनं केली नाही. काँग्रेसचे मेंबर होते, त्यांनी माझा वार्डाचा काहीही विकास केला नाही.
विकास केलेला नाही.
हो, याच्या आधी म्हणलेलं आहे का माझा खाजाबाबा रस्ता, रामदेव बाबा ते खाजाबाबा रस्ता बनलेला नाही.